मित्रांनो, मिनी ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पात्रता काय आहे, कोणकोणती कागदपत्रे लागतात, अनुदान किती मिळतं, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
मित्रांनो नमस्कार. शेतीमधील बहुतांश कामे ही मिनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जातात. त्यामध्ये नांगरणी असेल, वखरणी असेल, कोळपणी असेल, पेरणी असेल तर इत्यादी कामे ही मिनी ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतीमध्ये केली जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मिनी ट्रॅक्टरसाठी ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा, कुठे करायचा, यासाठी अनुदान किती असतं, कोणते अर्जदार यासाठी पात्र आहेत, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी सगळ्यात अगोदर ही योजना कशी आहे, मिनी ट्रॅक्टरसाठी कोणते लाभार्थी पात्र आहेत, यासाठी अनुदान किती मिळते, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी थोडक्यात जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जी वेबसाईट आहे ही गव्हर्नमेंटची आहे. याचं एक्सटेन्शन बघा dot G O V dot in आहे. या ठिकाणी ही जी माहिती आहे ती अत्यंत अधिकृत आणि एकदम खरी माहिती या ठिकाणी आहे. योजनेचं नाव तुम्ही बघू शकता, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याबाबत. योजनेचा जो प्रकार आहे राज्य योजना आहे. योजनेचा जो उद्देश आहे तो अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध व्हावे, त्यांचे राहणीमानात बदल व्हावा या उद्देशाने सदरची योजना. सदर योजनेअंतर्गत नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचे वाटप करण्यात येते. तर या ठिकाणी लाभार्थीला जे आहे ते फक्त दहा टक्के एवढी रक्कम भरायची आहे. दहा टक्के रक्कम भरल्यानंतर या ठिकाणी लाभार्थीला हा मिनी ट्रॅक्टर अनुदानावर मिळणार आहे, म्हणजेच नव्वद टक्के अनुदानावर मिळणार आहे. योजनेचा लाभ फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध या प्रवर्गातील लाभार्थीच घेऊ शकतात. सदरची योजना एकूण एक ते तेरा अटी व शर्तीच्या अधीन राहून राबविण्यात येते. त्यापैकी महत्त्वाच्या तीन अटी ज्या आहेत खालीलप्रमाणे आहेत. या ठिकाणी बघा, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. स्वयंसहायता बचत गटातील किमान ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांच्या खरेदीची कमाल मर्यादा रुपये तीन पॉईंट पन्नास म्हणजे साडेतीन लाख रुपये इतकी राहील. स्वयंसहायता बचत गटांनी वरील कमाल मर्यादेच्या रकमेच्या दहा टक्के स्वहिस्सा भरल्यानंतर नव्वद टक्के म्हणजेच म्हणजेच तीन लाख पंधरा हजार शासकीय अनुदान अनुज्ञेय राहील. म्हणजेच या ठिकाणी शासनाकडून मिनी ट्रॅक्टरसाठी जे निव्वळ अनुदान आहे नव्वद टक्के अनुदान ते आहे तीन लाख पंधरा हजार आणि या ट्रॅक्टरची जी किंमत आहे ती साडेतीन लाख इतकी ग्राह्य धरण्यात आलेली आहे. तर सव्वा तीन लाख रुपये या ठिकाणी नव्वद टक्के अनुदान शासन लाभार्थीच्या खात्यावरती जमा करणार आहे.
आता या ठिकाणी अर्ज करण्याची पद्धत, संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्या कार्यालयाकडे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य अर्ज करू शकतील. योजनेची वर्गवारी जी आहे ती आर्थिक उन्नती व रोजगार निर्मिती आणि संपर्क कार्यालयाचं जे नाव आहे ते आहे संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ही योजना लागू असते. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी ही योजना लागू असते. असं नाही की एकाच जिल्ह्यासाठी ही योजना आहे. फक्त अर्ज स्वीकारण्याचा कालावधी जो आहे तो कमी जास्त असू शकतो, मागे पुढे असू शकतो. सध्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग नांदेड यांच्या वतीने अर्ज स्वीकारणे सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची जी तारीख आहे ती दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा दैनिक लोकमत पेपर आहे, ऑनलाईन पेपर आहे. याचं एक्सटेन्शन जर बघितलं तुम्ही तर हे बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता H T T P S colon double slash W W dot Lokmat dot com या संदर्भात बातमी प्रकाशित करण्यात आलेली आहे. मिनी ट्रॅक्टर योजना नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील जे घटक असतील अशा घटकांतील बचत गटांना अनुदानावर मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने दिली जातात. या पार्श्वभूमीवर आता नांदेड जिल्ह्यातील अर्जदारांसाठी दहा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर हा महाराष्ट्रातला मोठा पेपर आहे आणि या ठिकाणी यांच्या वेबसाईटवर ही माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे की नांदेड समाज कल्याण कार्यालयाच्या वतीने हे ऑनलाईन अर्ज मागविण्यात आलेले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याचा जो शेवटची तारीख आहे ती दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही अर्ज सादर करू शकता. आणि अर्ज कोण सादर करणार आहे, अर्जदाराची पात्रता काय आहे या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती दिलेली आहे. या पेजला जर थोडं खाली स्क्रोल केलं तर ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ती लिंक पण या ठिकाणी देण्यात आलेली आहे. H T T P S colon double slash mini dot Mahasamaj Kalyan dot in slash register या वेबसाईटवर अर्ज करता येणार आहेत. याच वेबसाईटवर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लाभार्थ्यांना अर्ज करता येणार आहेत. ऑनलाईन माहिती भरल्यानंतर अर्जाचे प्रिंट व सोबत ऑनलाईन जोडलेली कागदपत्रे याची झेरॉक्स कॉपी जोडून समाज कल्याण कार्यालयात सादर करणं आवश्यक आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटातील सदस्य हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असावेत. स्वयंसहायता बचत गटातील किमान ऐंशी सद ऐंशी टक्के सदस्य हे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असावेत. अध्यक्ष सचिव अनुसूचित जाती प्रवर्गातील असावेत. ट्रॅक्टर व त्यांच्या उपसाधनाच्या खरेदीवर तीन पॉईंट पंधरा म्हणजे सव्वा तीन लाख रुपये शासकीय अनुदान दिलं जाणार आहे. ठरवून दिलेल्या उद्दिष्टापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास बचत गटांची निवड लॉटरी पद्धतीने करण्यात येईल. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक योजनेसाठी एक लक्षांश दिलेला असतो आणि त्यानुसार ते अर्ज मागवले जातात. परंतु लक्षांकाच्या नुसार जास्त अर्ज जर प्राप्त झाले तर त्या ठिकाणी लॉटरी पद्धत केली जाते आणि त्यानुसार मग लाभार्थ्यांना सदरील योजनेचा लाभ दिला जातो. तर तुम्हाला देखील मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा डायरेक्ट ही लिंक तुम्ही कॉपी करून पेस्ट करू शकता. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक परत एक पोर्टल ओपन होतं. या ठिकाणी एक फॉर्म ओपन होतो. या फॉर्ममध्ये विचारलेली माहिती तुम्हाला सादर करायची आहे. सादर केल्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला सबमिट झालेल्या अर्जाची प्रिंट आणि अर्जासोबत जोडलेल्या कागदाची प्रिंट समाज कल्याण विभागाला सादर करायची आहे. धन्यवाद.